राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये कॅन्सर तपासणी शिबीर घेण्यात आलं. मुकुंदास मालू आणि श्रीमती हरकुमारबाई चांदमल बोकरिया यांच्या स्मरणार्थ शिबिरासाठी सहकार्य करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन माणिकचंद आणि निर्मला बोकरिया यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी सज्जनबाई शिंगवी, कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, चेतन बोकरिया, जियान बोकरिया, उज्ज्वल सतीश लोढा, कमलबाई लुंकड, हितेश शिंगवी, पोपटलाल लोढा, सुनील मालू, डॉक्टर राम पांडे, संतोष बोथरा, सतीश लोढा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश शल्लानी, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, महेंद्र कांकरिया, तज्ज्ञ doctor Dattatray Andhure, doctor Satish Sonawane, doctor Raviraj Gawali, doctor Bhaskar Jadhav, doctor Ravindra Mutha, doctor Sonali Borde, doctor Mitesh Kataria, doctor Bhakti Phalke, doctor Sonali Solat, doctor Mukund Unde, doctor Sarika Zarekar, doctor Narendra Patil आदी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलमधील सेवा कार्याचा गौरव केला.
आनंद ऋषीजीवरील अतूट श्रद्धा व आलेली प्रचिती यामुळे गुरुदेवांच्या चरणी आपण काही अर्पण करावे किंवा काही व्यक्त व्हावे यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे शिबिराचा. आणि ही श्रद्धा निरंतर वाढत राहो हीच गुरुचरणी प्रार्थना. तसेच मी आले इथे आल्यानंतर पूर्ण हॉस्पिटल वरपासून खालपर्यंत पाहत आले. पुण्यामध्ये जशी सुविधा आहे उच्च हॉस्पिटलमध्ये किंवा चांगल्या हॉस्पिटलमध्ये, तशीच इथे देण्याचा जो आटोकाट प्रयत्न चालू आहे किंवा देत आहे ते पाहून खूप मनाला समाधान वाटले. अद्ययावत ICU room, प्रत्येक ठिकाणी व्यवस्था अतिशय सुंदर आहे, तशी स्वच्छताही खूप चांगली आहे. आणि हे काही माहितीच नव्हतं मला. तर असं वाटतं की हे गुरुदेवनीच मला हा चान्स दिला की तू या निमित्ताने इथे ये आणि दुवा आणि दया, तुमची दुवा आणि दवा जे काही काम करते आणि इथली जी एनर्जी असते त्याच्यातून निश्चितच पेशंट हा किंवा रुग्ण हा 100% नक्कीच बरा होऊन जात असेल.
आनंदऋषी हॉस्पिटलची माहिती मिळाली होती आणि कशा पद्धतीने एक सामाजिक सेवा इतक्या चांगल्या आणि योग्य पद्धतीने आपण पाहतो, समाजामध्ये आजकाल दाखवण्यासाठी बरेच कार्यक्रम केले जातात. खरी गरज असणाऱ्या लोकांना अत्याधुनिक सोयीसुविधा आणि ते तज्ज्ञ डॉक्टर मार्फत वैद्यकीय उपचार केले जातात. त्याची प्रचिती मला स्वतः आली. एक 4 दिवसापूर्वीच मी फोन केला होता. मला एक फोन आला वरिष्ठ अधिकाऱ्यांचा की आपल्याला एक सर्जरी या ठिकाणी करायची आहे. मी नंबर घेतला, पहिल्यांदाच फोन केला. जो अनुभव मला आला तात्काळ रिस्पॉन्स आला. ते काम झालं दुसऱ्या ठिकाणी लगेच, परंतु मी जे बोललो ते सरांनी लगेच फोनवर स्वीकारून म्हणलं अशी अडचण आहे आम्हाला, असं असं आपल्याला करायचं आहे. तर मी त्यानंतर आणखी खोल माहिती घेताना समजलं की खरंच बाबा या ठिकाणी किती योग्य पद्धतीने आणि बाहेर पाहतोय मी आल्यानंतर किंवा बसले लोक पाहतोय, खरंच गरजूची व्याख्या काय असेल आणि सेवा देणाऱ्यांचं चेहरे काय असतील या ठिकाणी आल्या लक्षात येतं माझ्या. तुम्ही या कार्याला शुभेच्छा देतो.
आता असं नाहीये की कॅन्सर झाला म्हणजे माणूस बरा होत नाही, तो गेला. कॅन्सर झाला तर माणूस बरा होऊ शकतो. फक्त काय गरजेचं आहे, योग्य ते डॉक्टर, योग्य ते हॉस्पिटल, लवकर डायग्नोसिस आणि योग्य ती ट्रीटमेंट. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जर आपण गेलो तर कॅन्सर बरा होऊ शकतो. याची उदाहरणं आपल्यातली बरेचसे पेशंट आहेत, पण जर आपल्याला सेलिब्रिटींचा आधार घ्यावा लागतो की ते सगळ्यांना माहीत आहे. सेलिब्रिटींचा विचार केला तर युवराज सिंग पासून मनीषा कोयराला असे सगळे लोक आहेत की ज्यांना कॅन्सर झाला होता त्यांनी योग्य ती ट्रीटमेंट घेतली आणि कॅन्सरवरती मात केली. आता दुसरा प्रश्न बऱ्याच लोकांना असा असतो की सर जाऊ द्या, ते सेलिब्रिटी काय आहेत, ते तर अमेरिकेत जातात, ट्रीटमेंट घेतात, बरे होतात, तर आपल्यात आणि त्याच्यामध्ये किती फरक आहे? तर असं निश्चितच नाहीये. आपण इथे जी ट्रीटमेंट देतो सेम ट्रीटमेंट अमेरिकेमध्ये दिली जाते. तेव्हा असंही नाही की आपण ट्रीटमेंट बाबत मागे आहोत. फक्त आपल्यामध्ये प्रॉब्लेम्स काय आहे की कॅन्सरबद्दल अवेअरनेस नाहीये. लोकांना असं वाटतं की अरे कॅन्सर झाला की नको बाबा जायचं. पहिल्यांदा तर ते ॲक्सेप्ट करत नाहीयेत की अरे मला कॅन्सर झाला, मला ट्रीटमेंट करायला पाहिजे. आणि याच्यामध्ये काही वेळ निघून जातो आणि ज्यावेळेस त्याचं स्टेज वाढलं जातं, पहिल्या दुसऱ्या स्टेजचं चौथ्या स्टेजमध्ये जातं, त्यावेळेस मग आम्हाला दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की अरे हा आता कॅन्सर बरा होऊ शकत नाही. पण तोच जर आपण पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये डायग्नोसिस केला तर कॅन्सर बरा होऊ शकतो.
म्हणजे कुठल्याही कॅन्सर युनिट जे असतं त्या कॅन्सर युनिटमध्ये मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट असतात, सर्जिकल ऑन्कोलॉजिस्ट असतात, त्याचप्रमाणे पॅथॉलॉजिस्ट, रेडिओलॉजिस्ट या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचं आपल्याला सहकार्य या ट्रीटमेंटमध्ये असतं, निदानामध्ये असतं. आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये लकीली आपल्याकडे हे सर्व डॉक्टर फुल टाइम आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. आणि जे काही रेडिओलॉजिस्ट आहेत ज्यांच्यामुळे निदान होतं, जसं आपण एखाद्याला जसं स्तनाचा कॅन्सर आहे, स्तनाच्या कॅन्सरमध्ये आपल्याला ध्यान येतं की कुठेतरी गाठ दिसते, मग आपण गायनेकोलॉजिस्टकडे जातो, तर आपल्याकडे गायनेकोलॉजिस्ट फुल टाइम आहेत. आणि मग त्यानंतर गायनेकोलॉजिस्ट आपल्याला सांगतात की मॅमोग्राफी करा, सोनोग्राफी करा, आणि त्यासाठी सुद्धा जे तज्ज्ञ डॉक्टर असतात आणि या तज्ज्ञ डॉक्टरांमुळे जे निदान होतं.
तर सगळ्या स्त्रियांनी म्हणजे वेळोवेळी स्वतःची तपासणी करणं आणि त्यातून म्हणजे जर काही वाटलं तुम्हाला की गाठ आहे किंवा तुम्हाला दुखतंय तर स्त्रीरोग तज्ज्ञांकडे जाणं वेळीच ते महत्त्वाचं आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ त्यांना टेस्ट सांगू शकतात. सुरुवातीला ज्या नॉन इन्व्हेसिव्ह असतात त्याच्यामध्ये सुई किंवा काही टोचायची गरज नसते, त्याच्यामध्ये सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी असते. आणि तर सोनोग्राफी, मॅमोग्राफी आपल्या हॉस्पिटलला सवलतीच्या दरात होते आणि प्रत्येक वर्षाला तुम्ही हे करू शकता.
त्यापूर्वी 8 वर्ष आम्ही वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये असे मेडिकल कॅम्प आयोजित करीत राहतो आणि त्या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने हे एवढं मोठं हॉस्पिटलचं स्वप्न आम्ही पाहू शकलो आणि ते स्वप्न फक्त पाहू नाही शकलो तर तुमच्यासारख्या सर्व दानदात्यांच्यामुळे, सहयोग आणि सद्भावनामुळे एवढं मोठं मानवसेवेचं मंदिर आम्ही आता इथे उभारू करू शकलो.
आज आनंदऋषीजी हॉस्पिटल NABH accreditation, तर जे सर्व क्वालिटीज जसं ISO असतं तसं एक हॉस्पिटल लाईनमध्ये NABH accreditation असतं. ते NABH accreditation म्हणजे इथे सर्व रेट बाकीच्या हॉस्पिटलपेक्षा 25-30% आहेत, पण ज्या सुविधा आहेत, जी यंत्रणा आहे, जी मशिनरी आहे, जे डॉक्टर्स आहेत, ते सर्व पुण्या मुंबईच्या धर्तीवरती आम्ही निर्माण केलेले किंवा त्या पद्धतीने केलेले आहे. जरी चॅरिटी आहे पण चॅरिटेबल असतानाही क्वालिटी आपण केल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील आता गावातील एकही लहान गाव असं नाही का तिथे आपलं आनंद ऋषी हॉस्पिटलचं रुग्ण नाही.
सूत्रसंचालन आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश शलानी यांनी मानले. या शिबिरात 87 रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.